आजची बातमी दत्तापूर परिसरातून येत आहे, जी ऐकून कोणाचाही थरकाप उडेल. विश्वास ठेवलेल्या नात्याला काळीमा फासणारी आणि अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. दत्तापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका 56 वर्षीय इसमाने अल्पवयीन मुलावर अत्याचार केल्याचे उघड झाले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे.
ही धक्कादायक घटना दत्तापूर पोलीस स्टेशन हद्दीतील आहे. पीडित मुलगा अवघ्या 12 वर्षाचा अल्पवयीन आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सतीश याचे पीडित कुटुंबियांशी घरगुती संबंध होते. सतीश याची पत्नी आणि मुलगी गावी गेल्यामुळे या काळात 12 वर्षीय मुलाचे त्याच्या घरात ये-जा सुरू होते. या संधीचा गैरफायदा घेत नराधम सतीश याने त्या निष्पाप अल्पवयीन मुलावर अत्याचार केला. घडलेली ही भयानक घटना त्या मुलाने स्वतःच्या आईला सांगितल्यानंतर संपूर्ण कुटुंबाला धक्का बसला. कुटुंबियांनी तत्काळ दत्तापूर पोलीस स्टेशन गाठून या घटनेची माहिती दिली. ठाणेदार गिरीश ताथोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोनाली राठोड, हेड कॉन्स्टेबल संदीप तिरपुडे यांच्या पथकाने वेगाने सूत्र हलवली. आरोपी सतीश याला तत्परतेने अटक करण्यात आली असून त्याच्यावर पोस्को कायद्यासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात सध्या संताप आणि भीतीचे वातावरण आहे. आजच्या काळात कुणावर विश्वास ठेवावा हा प्रश्न सध्या नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे.
ही अतिशय गंभीर आणि वेदनादायक घटना आहे. आपल्या आजूबाजूला अशा घटना घडत असतील तर आपण आपल्या मुलांना सुरक्षिततेचे धडे देणे आणि त्यांच्याशी मोकळेपणाने बोलणे किती महत्त्वाचे आहे हे या घटनेतून स्पष्ट होते. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे आणि आता या प्रकरणाची पुढील चौकशी सुरू आहे. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.